काल तीनच्या दरम्यान निसर्ग एवढा कोपला डोंगरपट्ट्यामध्ये आणि विशेष करून आमच्या गावावर की आधीच तर दुष्काळ, गेल्या वर्षी पाऊस नाही, आधीच तर पाणी टंचाई भयानक, कसंतरी पाणी छोटे छोटे सांगळे काढून विहिरीचे बोरचे पीक जोपासलेलं असतं शेतकऱ्यानं. मुलापेक्षा जास्त प्रेम पिकावर करतो शेतकरी, परंतु काल होत्याचं नव्हतं झालं आणि भयानक चित्र म्हणजे शेतकऱ्याला दुष्काळामध्ये जर काय हाती लागलंच नाही, पण जे काय कष्टानं उभा केलं तर ते सुद्धा गमवायची पाळी <clears throat> निसर्गाच्या आपत्तीमुळे आली. आज पालकमंत्री भेट देणार आहेत या भागामध्ये असं आम्हाला समजलेलं आहे. तरी आम्ही सर्व बाजू आमच्या शेतकऱ्याच्या मांडू. कालच घटना घडल्याबरोबर आम्ही तहसीलदार साहेब, बी डी ओ साहेबांना कळवलं, त्यांनी लगेच यंत्रणा स्थानिक लेवलचे अधिकारी पाठवले, पाहणी केली. आजसुद्धा पंचनामे चालू आहेत आणि शेतकऱ्याला काहीतरी आता मदत, आता कुठपण शासन तरी आता गेल्या वर्षीचेच राहिलेत काय मदती, आणि यावर्षी जे अजून पुन्हा निवडणूक असल्यामुळं, आचारसंहिता असल्यामुळं मदतीला पुन्हा शा निवडणूक आयोगाची परवानगी घेणं बराच काळ जाणार आहे. तरी आमची अशी विनंती राहील की गावं थोडे आहेत, कालच्या गारा, वारा आणि पाऊस, भयानक पाऊस अशा झालेल्या नुकसानाला थोडं कायदासुद्धा बाजूला सारून शेतकऱ्याला अशा वेळेला ह्या वाईट घटकेला मदत करावी असे आम्ही अपेक्षा व्यक्त करणं एक कार्यकर्ता म्हणून चुकीचं होणार नाही. आमची विनंती राहील, जिल्हाधिकारी मुंडे मॅडम असतील, मराठवाड्याचे आयुक्त असतील किंवा पालकमंत्री जिल्ह्यामध्येच आहेत, त्यांनासुद्धा आमची विनंती असेल की कृपया तातडीनं मदत द्या. आता आता वेळ लावू नका. ठीक आहे, आचारसंहिता आहे, अडचणी आहेत, पण शेतकऱ्याच्या आणि जनतेच्या हिताच्या आड कायदा येऊ नये आणि काहीतरी कारणं येऊ नयेत, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.
आज आपल्यासोबत एक शेतकरी आहेत, त्यांचं काय काय नुकसान झालं आणि त्यांच्या परिस्थिती त्यांच्यावर कशी ओढावली याची देखील आपण माहिती घेणार आहोत. काय नाव आपलं?
माझं नाव अमृत नानूर.
बरं, कसं नुकसान झालं?
नुकसान काय, वारा आलं, गारा आल्या, पाऊस आला, सगळी ऊसाची राख लागली, आंब्याची लागली, भुईमुग गेला, बाजरी गेली, तूर आपली हे ज्वारी गेली, गहू गेला, हरभरा गेला, काही लु काय हाता ऊस बी हाती लागत नाही का त्यातलं काही, एवढी नुकसान झाली.
तुमची किती जमीन आहे?
माझी जमीन आहे चार पाच एकर आहे.
किती नुकसान झालं?
नुकसानात काय सांग शेतकऱ्याला सांगता येणार आम्हाला. बदल पावसाने थोडं ऊस तीन एकर ऊस गेला वायाला, आंब्याचे झाडं दोन चार वाया गेले, बाजरी दोन एकर होती, ज्वारी दोन एकर होती, भुईमुग एक एकर ते बी वाया गेला.
मग आता सरकारकडून काय अपेक्षा आहे तुमची?
का दिलं शासनानं काय सहकार्य केलं तर चांगलं झालं, बरं होईल शेतकऱ्याला.